खऱ्या अर्थानं आपला भारत देश स्वतंत्र झाला असं म्हणता येईल. या संदर्भात मी एक चारोळी लिहिलेली आहे. त्या अनेक चारोळ्यापैकी एक चारोळी आहे या विधानाला पुष्टी देण्यासारखी. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना माझ्या देशाचा तिरंगा डौलानं फडकत होता. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना माझ्या देशाचा तिरंगा डौलानं फडकत होता. त्याच दिवशी माझ्या गल्लीतला पोरगा भाकरीसाठी जोर जोरानं ओरडत होता, भाकरीसाठी जोर जोरानं ओरडत होता. गगनचुंबी इमारतीवर राहणारी माणसं आयुष्याची रडगाणे आजही गाऊ लागली. गगनचुंबी इमारतीवर राहणारी माणसं आयुष्याची रडगाणे आजही गाऊ लागली. तीन दगडाच्या चुलीवर भाजलेल्या भाकरी गरिबांची पोरं उल्हासानं खाऊ लागली, गरिबांची पोरं उल्हासानं खाऊ लागली. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, इथल्या माणसांना माणुसकीनं जगता आलं पाहिजे, त्यांना खायला वेळेवरती भाकर मिळाली पाहिजे, प्रत्येक माणसांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्या काळामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं त्यावेळेस मुंबईमध्ये त्यांची शोकसभा आयोजित केलेली होती. ज्यावेळेस अण्णा अण्णाभाऊ साठे श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उभे राहिले त्यावेळेस अण्णाभाऊ साठे म्हणतात की काय आहे? जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. या संदर्भात त्यांनी अतिशय चांगलं असं गीत सादर केलं आणि आपल्या अनुयायांना त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं मान आणि सन्मानानं जगले, स्वाभिमानानं जगले, त्या पद्धतीनं आपण सुद्धा जगलं पाहिजेत, त्यांचे विचार आपण समाजामध्ये रुजविण्याचं काम केलं पाहिजेत, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्या काळामध्ये सांगितलेलं आहे. पुढं जाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक वेळेस मुंबईमध्ये राहत असताना त्यांनी साहित्याची निर्मिती केली, वेगवेगळ्या कथा कादंबऱ्या लिहिल्या आणि कथा कादंबऱ्या लिहिल्या असताना आत्ताच आपल्या सरांनी, बाबूराव मुंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे फकीरा ही त्यांची गाजलेली कादंबरी, फकीरा ही कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकर यांच्या लेखणीला अर्पण केली आणि त्या कादंबरीला वि स खांडेकर यांची प्रस्तावना आहे. त्याचबरोबर या फकीरा कादंबरीच्या माध्यमातून जे काही लिखाण केलेलं आहे ते आत्ता सरांनी सविस्तर सांगितलेलं आहे. मी तुम्हाला दुसरी एक महत्त्वाची अत्यंत प्रेरणादायी अशी कथा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जी सांग लिहिलेली आहे ती कथा स्मशानातील सोने. स्मशानातील सोने ही हृदयद्रावक अशी कथा अण्णाभाऊंनी लिहिली. त्या कथेमध्ये असं आहे बघा, स्मशानातील सोने या कथेमध्ये भीमा नावाचा एक गडी आहे, माणूस आहे. तो माणूस मुंबईमध्ये कामाच्या निमित्तानं जातो, काम करतो. एका खाणीमध्ये, दगडाच्या खाणीमध्ये काम करत असताना, उदरनिर्वाह भागवत असताना, रोजीरोटी चालू असताना त्यांची खाण बंद पडली. मग भीमाच्या समोर प्रश्न पडला, आता आपण काय करावं? मग भीमा कामाच्या निमित्तानं शोधू लागला, दिवसभर फिरत फिरत निघा, रस्ता मिळेल तिकडं गेल जाऊ लागला. संध्याकाळ झाली, काम काही मिळालं नाही. शेवटी स्मशानभूमीतून जात होता. स्मशानभूमीतून जात असताना डोक्यामध्ये विचार होते, अरे आज आपण घरी कसं जावं, आता आपण घरी आपल्या कुटुंबातल्या माणसांचा उदरनिर्वाह कसा भागवावा, उद्या आपण आपल्या लेकरांना, आपल्या बाळांना, आपल्या बायकोला खाण्यासाठी काय द्यावं, हा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये सतावत असताना ते स्मशानभूमीमधून जात होते. स्मशानभूमीमधून जात असताना एका एक प्रेत जळत होतं आणि त्या जळणाऱ्या प्रेताच्या त्या राखेमध्ये त्यांना काहीतरी चमकल्यासारखं वाटलं. भीमा त्या प्रेताच्या त्या राखीजवळ गेला, त्या ढिगाऱ्याजवळ गेला, तर त्याला एक सोन्याची अंगठी दिसली. सोन्याची अंगठी दिसली. ती सोन्याची अंगठी भीमानं घेतली. ती राख बाजूला चाळून तो काय करू लागला, त्याच्यातून अजून पानं सोनं सोनं शोधू लागला. त्याला अजून सोन्याचे छोटे छोटे तुकडे मिळाले. मग शेवटी ते अंगठी, ते सोन्याचे तुकडे घेऊन भीमा घरी गेला. त्याला एक जगण्याचा मार्ग सापडला. शेवटी भीमा दररोज त्या स्मशानभूमीमध्ये जाऊ लागला. दररोज त्या राखेमध्ये जळणाऱ्या प्रेताच्या चित्तेमध्ये सोनं मिळतंय का पाहू लागला. एके दिवशी त्याच्या लक्षात आलं की माणूस त्या स्मशानभूमीमध्ये मेलेला माणूस दफन केलेला आहे, पुरलेला आहे. त्यावेळेस भीमा त्या पुरलेल्या प्रेताजवळ संध्याकाळी गेला, रात्री दहाच्या दहाच्या सुमारास, अकराच्या सुमारास त्या प्रेताजवळ गेला. त्या प्रेताला उकरून बाहेर काढलं आणि उकरून बाहेर काढून त्या प्रेताच्या तोंडामधलं सोनं काढण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळेस कोल्हे जवळ आले आणि कोल्हे त्या भीमाच्या अंगावरती तुटून पडले, त्याच्यावरती हल्ला केला. त्यावेळेस भीमा त्या कोल्ह्यांना हुसकावून लावला, तरी ते कोल्हे अंगावर यायला लागले. आपल्या जवळच्या फावड्यानं एका कोल्ह्याला त्यानं जोरदार त्याच्यावरती घाव केला, कोल्हा एक मेला. त्यावेळेस बाकीचे कोल्हे सगळे पळून गेले, झुडपामध्ये इकडं तिकडं दडून बसले.
भीमानं काय केलं, त्या प्रेताच्या तोंडामधलं सोनं काढण्यासाठी तो असा प्रयत्न करून त्या प्रेताच्या तोंडातलं सोनं काढण्याचा प्रयत्न करू लागला. खूप कष्ट करून ते सोनं काढण्याचा प्रयत्न करत असताना ती दातखिळी अचानक उघडली. प्रेताची दातखिळी उघडली. दातखिळी उघडल्यानंतर सोनं काढत असताना अचानक त्या दातखिळीमध्ये पुन्हा त्याचे दोन बोटं अडकले. भीमाचे दोन बोटं त्या प्रेताच्या तोंडामध्ये अडकले. ते हात बाजूला निघत ना, ते दोन बोटं अडकलेले निघत नव्हते. हा खूप प्रयत्न करू लागला. शेवटी हे कोल्हे जोरजोरानं ओरडायला लागले. कोल्ह्यांचा आवाज ऐकून गावातली कुत्रे भुंकायला लागले. कुत्र्यांचा आवाज ऐकून झोपीमधली माणसं उठली. माणसं उठून माणसांची चाहूल लागल्याच्या नंतर भीमाच्या लक्षात आलं की आता आपण ह्या माणसांना सापडून पडतो. शेवटी भीमानं निर्णय घेतला की त्या फावड्याच्या साह्यानं भीमानं जोरदार हातावरती आपल्या वार मारला मारला आणि भीमाचे दोन बोटं त्याच्यामध्ये तुटून पडली. भीमाची दोन बोटं तुटली. रक्तभांबाळ अवस्थेमध्ये तिथून भीमा निघाला आणि कशी बशी सुटका करून घेऊन निघून गेला. म्हणजे या स्मशानातील सोने नावाच्या कथेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी भीमाचं अतिशय हृदयद्रावक असं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय ऊन लागत आहे. अशा वेळ झालेल्या अवस्थेत सुद्धा या ठिकाणी माणसं बसलेले आहेत, ऐकत आहेत. आपल्या सहनशीलतेचा अंत मी पाहत नाही. शेवटचे एक दोन ते तीन मिनिटं मी घेतोय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महिलांच्या संदर्भात सुद्धा विचार मांडले, शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा विचार मांडले. त्यांनी सांगितलं की इथला शेतकरी स्वाभिमानानं जगला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलाकडं फक्त वीस गुंठे जमीन होती, अर्धा एकर जमीन होती. मग या अर्धा एकर जमिनीमध्ये आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत भागवणं शक्य नाही म्हणून ते मोलमजुरी करायचे, मिळेल ते काम करायचे. त्यांनी समाजातल्या लोकांना सांगितलं की शेती करत असताना आधुनिक पद्धतीनं शेती करा, आधुनिक पद्धतीनं शेती करा, चांगल्या पद्धतीनं स्वाभिमानानं शेती करा, तुम्ही खचून जाऊ नका, मिळेल ते काम करा, परंतु स्वाभिमानानं जीवन जगा. अशा प्रकारचा संदेश लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्या काळात दिला. या माध्यमातून आज आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा काहीतरी बोध घेतला पाहिजे की आपण आधुनिकीकरणाचा अवलंब करणं गरजेचं आहे, आधुनिक पद्धतीनं शेती करणं गरजेचं आहे, शेतीला जोडधंद्याची जोड देणं गरजेचं आहे. जोपर्यंत जोडधंद्याची शेतीला आम्ही जोड देणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमच्या शेतीचा विकास होणार नाही.
मी या संदर्भात म्हणेन, विलायती भाषेमधूनही बोलतात मंत्री, विलायती भाषेमधूनही बोलतात मंत्री, माणसास माणूस येथे मानणार केव्हा? घाम ओतून जो पिकवी मळे अमृताचे, दिवा झोपडीतून त्याच्या लागणार केव्हा? काजळी दिव्या भोवतीची त्याच्या झडणार केव्हा? अरे किती काळ बघत बसावे फुगे घोषणांचे, भास हे ब्रह्माचे फोडणार केव्हा? माझ्या शेतकरी बांधवांना स्वातंत्र्य मिळणार केव्हा? माझ्या शेतकरी बांधवांना स्वातंत्र्य मिळणार केव्हा? शेवटी मी जाताना एवढंच म्हणेन, थोर महात्मे होऊन गेले, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समान व्हावे, बोध सापडे हाच खरा, बोध सापडे हाच खरा. मित्र हो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फक्त दीड दिवस शाळा शिकली आणि त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते साहित्य आज वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठी वापरलं जात आहे. मग तुम्ही आम्ही शिकलेली माणसं आहोत, मग आम-, आम्ही सुद्धा कुठंतरी लेखनाकडे वळलं पाहिजेत, आम्ही सुद्धा कुठंतरी वाचनाकडे वळली पाहिजेत, आम्ही सुद्धा आमच्या लेकरांना शिकविण्यासाठी आमची मनोवृत्ती तयार केली पाहिजेत. प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा आम्ही आमच्या लेकरांना शिकविण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाचा चित्र बदलणार नाही. हीच खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली ठरेल. त्यांचे विचार आत्मसात करूया, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर करण्याचा आपण प्रयत्न करूया. अशा वेगवेगळ्या जयंतीच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा आपण सर्वांनी मिळून काम करूया. जर आपण आताच दोन चिमुकल्यांनी या ठिकाणी इथं व्याख्यान केलं, भाषण केलं, अशाच वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन या स्पर्धेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून हा जागर आपण पुढे नेण्याचा काम करूया. मला या ठिकाणी आपण बोलावलं, माझ्याच भूमीमध्ये, माझ्याच गावामध्ये मला बोलण्याची संधी मिळाली आणि आपण सर्वांनी अतिशय वेळ झालेला असताना सुद्धा, ऊन प्रचंड तापलेला असताना सुद्धा अतिशय शांत अवस्थेमध्ये आपण ऐकून घेताय, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो, आपले आभार मानतो आणि माझ्या वाणीला मी विराम देतो.
धन्यवाद सर. सखोल असं आपण मार्गदर्शन केलात. हे दांडगे अभ्यासाचा परिपाक आहे. एक चांगलं वक्तृत्व वक्ते म्हणून आपण नावारूपाला येत आहात. आम्हाला या गोष्टीचा डोंगरटेकी वाशांना तमाम अभिमान आहे. असंच आपण यशोशिखर गाठत राहा आणि आपल्या हातून विद्यार्थी घडोत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही सुंदर असं भाषण केलं त्याबद्दल मी जयंती मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. याच्यानंतर अध्यक्षीय.